सोलापूरचे चित्रकार AMAR HULGERI यांचे दोन चित्र ब्राझीलमध्ये विकले गेले.
सोलापूरचे चित्रकार AMAR HULGERI यांची दोन चित्र ब्राझीलच्या एका दाम्पत्यांनी विकत घेतली. रघुवीर आणि अंजलिका डियंगली अशी त्यांची नावं. रघुवीर हे भारतीय वंशांचे आहेत, तर अँजेलिका या ब्राझिलियन. ब्राझीलला साओ जोस दो रिओ प्रेटो या शहरात ते राहतात. दोनपैकी बंजारन हे चित्र त्यांनी बेंगलुरूच्या एक्झिबिशनमध्ये सात जानेवारी दोन हजार चोवीसला खरेदी केलं. ब्राझीलला परतल्यावर त्यांना अमर यांचं रिअलिस्टिक शैलीतील आणखी एक चित्र हवं होतं. तशी विचारणा करून व्हॉट्सअपने फोटो मागून घेतलं. एक पोर्ट्रेट त्यांना आवडलं. त्यांनी ते विकत घेण्यासाठी संमती दर्शवली. ते चित्र बारा मार्चला ब्राझीलला पोहोचलं. कॅनव्हासवर ॲक्रॅलिक माध्यमातील हे दोन्ही चित्र आहेत. दोन्ही चित्र हायपर रिअलिस्टिक या शैलीतील आहेत. AMAR HULGERI यांचं याआधीही एक चित्र युएसला गेलं आहे.